अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी भाजपात मोहिते पाटील आणि खासदार निंबाळकर यांच्यात रस्सीखेच सुरू असतानाच आता या मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट दावा करणार का अशी चर्चा आता सुरू होणार आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. आज पंढरपुरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या माढा लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या विविध तालुक्यातील नेतेमंडळी आणि पदाधिकारी यांनी शासकीय विश्रामगृहात बैठक घेतली. या बैठकीस रामराजे निंबाळकर, जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य कल्याणराव काळे, जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीनंतर बोलताना पहा काय म्हणाले.
ही बैठक अतिशय सुस्पष्टरित्या सांगायचा मी प्रयत्न करणार आहे. असं आहे, इलेक्शन आता कुठल्याही क्षणीला डिक्लेअर होईल लोकसभेची, याच्यात काही शंका नाही. माढा मतदारसंघात सोलापूरचे 4 आणि सातारचे 2 असे 6 मतदारसंघ आहेत. आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले आहे ते अजितदादाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत. तर माझ्या मनात असा विचार आला आणि मग मी आबासाहेबांना आणि माझे बंधू संजीव राजांना सांगितलं की एकत्रित बैठक घेऊन दिनांक 6 मार्च रोजी पार्टीने जी बैठक बोलवलेली आहे मुंबईमध्ये, तिथं आपली भूमिका काय मांडावी अशा दृष्टीने आम्ही ही आज बैठक घेतलेली आहे. आणि एकमताने आमचा ठराव झालेला आहे की माढा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार, युतीचे जे सहकारी आहेत हे ठरवतील त्याप्रमाणे हे काम होईल, अशा पद्धतीने हा कार्यक्रम झालेला आहे.
सर, एक पक्ष जागा एक, पक्ष तीन, इच्छुक अनेक, अशा वेळी नाराजी किंवा बंडखोरी सुद्धा होऊ शकते. तर या अनुषंगाने.
हे बघा, आम्ही अजितदादांना मानणारी माणसं आहे. अजितदादा शिस्तप्रिय आहेत, आम्ही स्वतःही शिस्तप्रिय आहेत, त्यामुळे आमच्यात ही बंडखोरीचा प्रश्न येणार नाही. लोकशाही आहे, मागायचे तर अधिकार तुम्ही मान्य करता पक्षाला, त्या दृष्टीने आम्ही मागतोय, का मागू नये? तर ते झालं काय, पुढं काय परिणाम होतील हे पक्षश्रेष्ठी बघून घेतील.
आज खासदार आलते, विद्यमान खासदार आलते माढा भागामध्ये, तर रस्त्यावरती गाजरं टाकण्यात आली.
भाजपामधून.
मग काय?
नो कॉमेंट. गाजर ज्यांनी टाकली त्यांना विचार,
नाही नाही, जर जागा सोडली नाही तर बंडखोरी होणार.
तो पुढचा विषय आहे.
Ranjitsinh Naik निंबाळकरांना भाजपामधूनच विरोध होतोय सध्या आणि ते
हे बघा, आम्ही भारतीय जनता पार्टीचे सहकारी नाही किंवा कार्यकर्ते नाही. तुम्ही आम्हाला हे प्रश्न का विचारताय?
तर भारतीय जनता पार्टीचे जो उमेदवार आहेत त्यांचा तुम्ही प्रचार करणार का?
पार्टी जेव्हा युतीचे नेते ठरवतील त्या दृष्टीने मग आम्ही पावलं टाकू. तो काही विषय आज आमच्या पुढे नाही. आमच्या पुढे 6 तारखेला पार्टीची मीटिंग जी होणार आहे तिथं आम्ही काय भूमिका घ्यावी, कशा पद्धतीने भूमिका घ्यावी, मर्यादित वेळ असतो, एक अर्धा पाऊण तास मिळतो प्रत्येक मतदारसंघाला चर्चा करायला, त्या दृष्टीने टाकलेली ही 6 मतदारसंघातली प्रमुख मंडळी आणि प्रमुख कार्यकर्ते बोलवले गेलेले आहेत.
माढा लोकसभेमध्ये सध्या जे महायुतीतले जे आमदार आहेत, शहाजीबापू पाटील असतील, बबनदादा शिंदे आहेत, संजय मामा शिंदे आहेत, जयकुमार गोरे आहेत, या सगळ्यांनी Ranjitsinh Naik Nimbalkar यांना निवडून आणण्याचं हे दिले.
राष्ट्रवादीचा उमेदवार
2 लाखाचं लीड देतो असं बबनदादा म्हणले.
बबनदादा आणि संजय मामा म्हटले.
मग तसं तुमच्या पाठीमागे येऊन असं का आतापर्यंत कुणी हे केलेलं नाही की बाबा?
त्यासाठी ती मीटिंग घेतली ना. त्यांनी केलं, त्यांच्या पद्धतीने केलं. बबनदादांनी महायुतीत असल्यामुळे त्यांनी त्यांची मतं मांडली, परंतु शेवटी बबनदादा राष्ट्रवादीचेच आमदार आहेत. राष्ट्रवादीत जे ठरेल, बबनदादाचा जर विरोध असता याला तर मग रणजितराव आलेच नसते. त्यामुळे आज बसलो आहे आम्ही पार्टी म्हणून बसलो आहे, तिथं बोलणं जाईल आणि तिथं जेव्हा युतीत ठरेल तेव्हा आमचे दादा, आमचे प्रतिनिधी, आमचे नेते त्यांच्या पद्धतीने तिथं शिस्तीत मांडतील काय मांडायचं.
माढा मतदारसंघात तीन
कोण उमेदवार कोण असणार आहे? उमेदवार कोण असणार आहे?
उमेदवार आम्ही आज चर्चाही केलेली नाही आणि बोलणारही नाही. आम्हाला पहिल्यांदा मतदारसंघ सोडवून घेणं महत्त्वाचं.
महाराज महाराज माढा मतदारसंघात तीन आमदार हे अजितदादा विचाराचे गटाचे आहेत, तर या मतदारसंघावर आपण दावा करतो?
आता त्यासाठी तर बसलो आहे ना,
दादा, उद्याच्या बैठकीत आग्रही मागणी राहणार का की जागा आम्हाला?
कशासाठी बसलो दुसरं? 101% राहणार.
आता राष्ट्रवादी काँग्रेसचा माढा बालेकिल्ला मानला जातो पहिल्यापासून, पवार साहेबांनी निवडून घेतल्यापासून तो देशात माहीत झालेला आहे. आपण सीट मागत आहात, तुम्ही जागा मागत आहात. अशा वेळी पवारसाहेब
सीट नाही मागत आहे आम्ही, मतदारसंघ राष्ट्रवादीला घ्यावा असं मागतोय.
अशा वेळी पवारसाहेब गटाचं तुम्हाला आव्हान वाटत नाही?
नाही, आम्हाला नाही वाटत, कारण आम्ही आमचा निर्णय केलेला आहे. त्याचे बरे वाईट होण्याचे परिणाम आमच्यावर, म्हणजे इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला शरद पवारांच्या विषयी आदर आणि प्रेम आहे. आमची काही कारणं असतील, तो काही विषय इथं आज घेण्याचं कारण नाही, कारण तो विषय माझ्या दृष्टीने संपलेला आहे, वाटा वेगळ्या झालेल्या आहेत. आता जे काही होईल ते होईल, लोकं ठरवतील.
माढा लोकसभेमध्ये मोहिते पाटील आणि तुम्ही निंबाळकरांना उमेदवारी मिळू नये असं अनेक दिवस झालं चर्चा चालू आहे. म्हणजे मोहिते पाटलांना पण उमेदवारी मागितलेली आहे. तुम्ही जर राष्ट्रवादीला जर मतदारसंघ मानला तर मोहिते पाटलांच्या बरोबर चर्चा झाली का काय?
हे सगळ्या नंतरच्या गोष्टी येतो. आम्हाला सुटलं तर काय मग मोहिते पाटील काय करणार आहेत? म्हणजे आम्हाला म्हणजे मला नाही, निंबाळकरांना नाही, राष्ट्रवादीला.
त्यामुळे ह्या सगळ्या पुढच्या तुम्ही जे भविष्याचा वेध घेताय ना, तो आम्ही 6 तारखेचा वेध घेतोय फक्त. तर पुढे काय होईल आम्हाला काय आज बोलायचं बसायचं कारण नाही. आमचे नेतृत्व आहेत, ते आम्हाला सांगतील ते आम्ही करू.
आज शरद पवारांनी महादेव जानकरांना ऑफर दिली, त्यांना जर दिली तर धनगर समाज वर्सेस मराठा समाज काय कशा पद्धतीचं राहील?
बाकीच्या पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या मीटिंगमध्ये इतर पक्षाचं बोलायचं काय कारण आहे आणि आम्हाला ते विचारून आम्ही काय उत्तर देणार आहे? हा विचार जो तुम्ही आहे हा महायुतीचे नेतृत्व करतीलच ना, की जर तिकडनं अजून कोण असेल, अजून कुठल्या पार्टीतनं कोण असेल तर इथं योग्य तो उमेदवार द्यावा, हे ते ठरवतील ना. हे दुसऱ्याची भूमिका अँटिसिपेट करून मगच हे सगळं ठरणार ना. आज आमची अतिशय मर्यादित भूमिका आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस माढा मतदारसंघातले 6 मतदारसंघाची एकमुखानी मागणी आहे की आम्हाला खासदारकीची सीट मिळावी.
शांततेत ही मागणी होईल का? तर रामदास कदम कालच म्हटले की सगळ्या जागा भाजपलाच पाहिजेत का, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं.
पण मी तुम्हाला रत्नागिरीला जायला रस्ता सांगू का?
सध्याचे विद्यमान जे खासदार आहेत माढ्याचे, त्यांच्या कामावर आपण
काय 2 मिनिटं सांगा.
जे आता साहेबांनी भूमिका मांडलेली आहे, हा विषय 6 तारखेच्या मिटिंगच्या संदर्भात इथं मिटिंग बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांची भूमिका काय पक्षश्रेष्ठींपाशी मांडायची ह्याच्यासाठी आज आमची मिटिंग झालेली. त्याच्यामुळं ही मिटिंग हे 6 तारखेच्या मिटिंगसाठी आजची आमची प्राथमिक मिटिंग झाली.
तुम्ही मागणी करणार का राष्ट्रवादीच्या जागेसाठी ही भाजपला सोडून?
100% पक्षांनी मागायला लोकशाहीमध्ये काय अडचण आहे? आमच्या पक्षासाठी भूमिका जी काय आमचा पक्ष घेतोय त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही.
कितीचं लीड मिळेल?
हे तो सगळा पुढचा प्रश्न आहे.
नाही, निंबाळकरांना, विद्यमान खासदारांना 2
2 लाख.
2 लाखाचं.
लाखाचं देणार होता आपण.
जर राष्ट्रवादीकडे आलं तर जास्त मिळेल का कमी मिळेल?
नाही नाही, उमेदवार जो कोणी असेल त्याचं 100% महायुतीचं काम सगळेच आम्ही करणार आहे. जे काय पक्ष सांगेल त्या पद्धतीनं आम्ही सगळी भूमिका ठेवणार आहे.